हॅलो गाईज, तर माझ्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे बरं का. माझी फ्रेंड आहे ना कोमली नाही का, ते आम्ही मिस्त्री लावित होतो, ती माझी फ्रेंड आहे बरं का कोमली. आणि मी ना हिला भेटायला आले बरं का, स्पेशल तिच्यासाठी आले. ती मला म्हणली मोना ये मोना ये माझी शेत बघ. तर तिचं एवढी मोठी शेती काय सांगू तुम्हाला, एवढा भारी तिचा सगळा हिरो हिरो रामचा आणि लय पैशावाली बरं का ती. ती काय अशी काय हे नाही आहे ऐका ना कोमले.
पन्नास एकर आहे, पन्नास एकर. तर गाईज मोनी कशी आहे, तिचं कॉमेडी सगळ्यांना आवडतेच. मी सगळ्यांच्या कमेंट वाचत असते. मोनीला सपोर्ट करा आणि तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान बोलते ती, मनमोकळी होती. तिचं कसं असतं माहितीये का, ती अशी बडबडी, तिच्या मनात पाप नसतं, ती अशी बोलून मोकळी होत असते.
ए बाई आपण आयटम बॉम्ब आयटम बॉम्ब मग आणि पहा तिची एवढी.
तू हायच बॉम्ब, तू लवंगी फटाका आहे. हे बघ, हे बघ हे मोने, हे गोट लावलेलं आहे इथून तिथून, हे गोट आहे बर का.
हा हा
अगं कोमल, तुझ्या मैत्रिणी सारे गोट तुडू तुडू घेतलीत.
हा
आता घे आणून. आण काय आला बोलवलं मला पालत्या घडावर पाणी. हा म्हणले होते ना ती सासू बनबन किरकिरी बाई आहे, घे कचका.
गप मोने, मकर मार खाईन मी संध्याकाळी, मग भाकर नाही भेटायची ग बस. बर
दाजीला दाजीला आहे ना मग मी टोक टाइम देईन.
ऐ मोने, अं, कोमल, तुझ्या मोनीला सासू सासरे बिसरे आहेत का नाही काय?
हो मला कोण नाही आमचे गेले.
अरे वडाय वडाय काय वडाय काय हो?
मोने हे बघ, आम्हाला तुला लय पपाय देईन बर का मी.
हा ते ते सास बाई कोंबले पण फिरक्यू काढलं असतं बरं झालं असतं याच्यात.
काय माझ्या सासू तोंड बिंड बंद करते काय?
अगं तुला म्हणलं कायमचीच कट करतोय बंदच लगेच कोंबलाय.
काय म्हणले? हे बघ,
हो काय नाही का फिरक्यू काढलं तर चप्पल तुटली माझी मावशी, त्यासाठी म्हणलो.
हे बघ मोने, ही आमची गिन्नी आहे बघ, तुझ्या ऑडियन्सला दाखव माहिती.
हे पा माझी फ्रेंड कोंबली किती भारी आहे
मोने जास्त जर बडबड केली ना तुला तर मुंग्यात उभा करीन. हे बघ मुंग्या, विसरायचीच नाही तू, लय मुंग्यात बरं का.
बाई कोंबलेले
हे बघ
म्हणजे आण मला गांधाडे सगळे इथून तिथून आहे ना मी तुझ्यासाठी.
तुला ऍडमिटच करावं लागेल मुंग्याला. हा हे बघ, घे गिन्नी, चल गिन्नी घे तेवढी, ती घे ना तेवढी.
आता हे काय करायचं, हे कोण खात, सासू खाते काय?
अगे
अगं असं ते रात काय गाडी तुम्ही
अगं आमच्या म्हशी खातात, सासू नाही खात येडे.
होय बाया शेजारी म्हणला पवळा वाढण्या लागता गुण लागला.
गाईच हिची बडबड चालूच असणार आहे. घे जर ती गिन्नी घे, हिला जरा कामाला लावते ना, हिला कळायला पाहिजे शेत काय असतं, तिची मैत्रीण काय करीत शेतात.
हे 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 कोंबले काय करू पण मी याच?
घे अगं ते घे ना, उचल तर ते मोबाईल बिबाईल दे इकडं, तू शायनिंग नंतर चल दे इकडं.
ए बाई मला शायनिंग लागत तुला माहिती, हे तू उचल नाही तर
अगं उचल ना, हे बघ माझा हात कापलाय, उचल तू
बरं तुझ्यासाठी काय पण गडे कोंबले.
माझ्यासाठी नीट घे ते गोळा करून, एक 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 घे, नीट घे.
आणि याची भाजी बनवतात का?
हा तो बापन म्हणून दिली भाजी. चल
हा बाप काढते का कोंबले? तुम्ही ट्राय हात पार नको करू.
आता बघ मग. तर गाईज आता हे टाकायचंय म्हशीला, नाही शेळ्यांना टाकीते, कारण कसं आहे आमच्या शेळ्या अशा कवळं कवळं खाते, त्यांना जरा नाही का गोडवाने. चल चल मोने चल
भारी बाई पण आता कुठं चालती?
चल ना शेळ्याला टाकू ना, तुला दाखवायचं ना.
चला चला टाकायची
बाई हा मोने, अगं साडी घालायचं काय शिकले नाही बाई मी अजून.
तुम्ही अशी भारी कोंबले, पण तू काय म्हण पनीरची भाजी लय भारी केली भाऊ तुम्हाला, लय भारी स्वयंपाक करते भाऊ कोंबले तू खरंच.
ही बघा माझी ना, ही मोने, ही माझी बारकी नणंद आहे, बघ कशी पळती.
हा आणि तुला लय जोडी नाही का कोंबले तुला बाई?
मोने चल चल का आपली आपली शेळी दाखवू.
कोंबले कोंबले ऐक ना तुझ्या तुझ्या ना सासूला म्हातारपणात झाली का ती?
ए बाई, तुलाच ना नंद्याची भाजी मार मार मारता रे ती काय येडी झाली काय मोनी तू?
तुझ्या म्हातारपणात झाली काय? हे तुझी सासू ऐकू राहिली बघ कशी पाहू राहिली तिकडे. हो
ऐकू दे ना, दांडा घाली ना सासू देवा डोक्यात. हा
मम्मीच म्हणली.
चल चल चल, आपली शेळी दाखव चल. ते मोने मोने तिकडे बघ, माझ्या शेळ्याने हल्ला केला तुझ्या गाडीवर डायरेक्ट.
चला तर पाहूया.
हे बघ मोने, तुला ऑडियन्सला घर दाखव ना आपलं.
हे पहा माझ्या फ्रेंडचा बंगला किती मोठा आहे.
मोने गौऱ्या बघ ना कसं थापलं, तुला येतं का गौऱ्या थापता?
आणि त्याचं काय करते गाडी?
हो दाखवा गौऱ्या. गाईज हे बघा गौऱ्या कसं आहेत, असं येतात का थापता?
आता दिलंच तुला शेतकऱ्याला आई बापाने, त्याला मी काय करणार आहे? तुला थापाच लागतं.
मग काय शेतकऱ्याला काय कमी समजते का? पन्नास एकर आहे, पन्नास एकर इथून तिथून समजलं का? तुझ्या तंगड तुटते पण माझ्या शेत असणार नाही बाई.
त्याच्यात लोळ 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 लोळ.
बघा कसं आहे मग आपलं घर,
वा माझ्या फ्रेंडचं काय घर कसं आहे कोमलीचं?
कसं आहे घर?
एकदम भारी, एकदम मस्त घर आहे. पहा किती छान घर आहे.
आवडलं का म्हणे तुला? खरं सांग ना,
कोंबले पण मला करमू राहिलं बरं का इथं.
घर कसं वाटलं माझं?
घर लय भारी बाई.
तुम्हाला बेडरूम पण नाही बघितलं वाटतं अजून.
अगं अजून बेडरूम पाहिजे, सगळं रूम पाहिजे तुझे कोंबले. तर असं वाटत नाही बरं का कोंबले, असं नाही का म्हणजे शेतामध्ये राहते तू असं तर बिलकुल नाही वाटत.
मग कसं वाटत?
असं वाटतं नाही का सिटीमध्ये, सिटीमधल्यासारखंच वाटतं घर तुझं नाही का? काही काय शेतातले घर कसे असतात, छोटे छोटे असतात ना पत्र्याचे नाही का, ते काय बोलतात ते छप्पर ते नाही का ग?
हा हा हा
हा तुझं काय चाललं ग?
बरोबर. माझं काय नाही, माझं हेच आपलं रोजचं काम.
ऐक ना कोंबले, एकतीस डिसेंबरला पार्टी करायला तुझ्याकडं.
शेणकूर. ये ना,
काय काय बनवू?
काय पाहिजे तुला?
तू काय बनवणार ते सांग.
तर आता काय तुला तर लागतो कोंबडा.
एकावर हातात देते
बरं चला आपण टाकू शेळ्याला, गप्पा काय संपणार नाहीत, लय बोर करते
बघ कोंबले. किती रुपयाचं पेट्रोल घातलं गाडीला बघ, त्यासाठी दोनशे तीनशे रुपयाचं पेट्रोल घालून आले, फुकट नाही.
तुला.
आता ऑनलाईन पैसे टाक मला तू, त्यासाठी आले मी एवढा लांब गाडीवर.
म्हणजे बरे माझ्यासाठी आली म्हणून मलाच पेट्रोल काय खायला बियला तर घेऊन नाही आली.
एक किलो सफरचंद आणले तुला, काय फुकट नाही आले मी त्या घरी.
शंभर रुपये किलो चालू
हे दोनशे रुपये आणले तुझी शपथ, खोटं नाही बोलणार, दोनशे रुपयाचे आणले.
टाक चल ते शेळ्याला टाक, उपाशी नाही तुला
ए बस मला चुल्यावर
काय नाही करत ग, ये
कोंबले होय ना बाय, तीन चार नऊ बारा
ये ना.
पप्पा भोंडाले भोंडाले.
टाक सगळ्यांना थोडं थोडं टाक, तिला बी टाक. बरं आता मोने एवढं शेण भरून घेते का ग?
हे शेफ हे बाई नको बाई, वाशीन नाही आता.
हा मला लय कंटाळा येतो ग.
बाबा मी काय रोज येणार तुझ्या इथं?
बर चल ऑडियन्सला सांग सगळ्यांना कसं वाटलं माझं घर, कसा वाटला आजचा ब्लॉग.
एकदम एकदम भारी, माझ्या मैत्रिणीचं घर एकदम छान वाटलं. असं वाटतं इथून जावाच नाही. राहू कोंबले नाही, दोन दिवस राहते मग परत जाते माझ्या घरी.
मग थांबते का इथं? दोघात तिगाडा काम बिगाडा होईल बाया.
बाई, हा.
बरं चला, अं, भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. असंच मोनीला सपोर्ट करा. आणि मो- जर तुम्हाला वाटत असेल की मोनी माझ्याकडे रोज व्हिडिओ काढण्यासाठी यावा, जर तुम्हाला आमची जोडी आवडत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा, म्हणजे मग मोनी माझ्याकडे व्हिडिओ बनवला येत जाईल बरं का, आहे ना हो?
नक्की येणार, हंड्रेड पर्सेंट येणार मी कोमलीकडे, प्रॉमिस.
तर आजचा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो.
थांबा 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 थांबा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि कोमल सातपुते हिचं पण चॅनल आहे, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
येस.
आणि कुठून बोलता गाईज हे नक्की कमेंट मध्ये सांगा. बाय बाय, चलो.